श्रवण शांताराम पंधेरे मोरडे, लक्ष आणि मोर्या. ड्रायव्हर कोण आहे ते? दत्ताराम पंधेरे स्वतः मालक. नाद नाही करायचा, बैल माझे, नांगर माझा, रोज यांना चार घालणार मी, यांचा शेण काढणार मी, आणि मग पलवायला दुसरा कशाला? नाद हा नादा पुढे काय नाही. चला जाऊ दे जोरात. सोड हाय शाबास, जरा टाळ्या होऊ द्या दत्ताराम पंधेरे यांच्यासाठी. जबरदस्त आहे ना, आहे ना कडे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. झेंड्याला शिवायचा नाही, जाऊ दे पुढे. दादानू घ्या परतान, येऊ दे गरके. झाला परतान झाला. पळवा पळवा पळवा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. टांगा टिंगा होतो. एक प्युअर गावठी आहे, दुसरा जरा आतला लपलेला आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. एकोणतीस अठरा. काकी कुठंतरी बघित असतील, संध्याकाळी पायाला तेल लावायला लागणार आहे. गरम पाणी करून ठेवा, थोडासा गरम पाण्यात मीठ पण टाकून ठेवा. बैलांच्या पायावर घालायला सांगतोय. हे किती नंबर?